ओके.
2 दिवसापूर्वीपासून जो कुडाळ आणि सिंधुदुर्गाचा उल्लेख करून ड्रग्सशी संबंध जोडला जात आहे, त्याच विषयीची आजची महाराष्ट्र निर्माण सेनेची प्रेस आहे. लाखो आणि करोडो रुपयांचा ड्रग्ज सिंधुदुर्गमधून गोवा राज्यामध्ये जाऊन त्याला तिथे पोलिसांदेखत, आपल्या महाराष्ट्र पोलिसांदेखत जाऊन गोवाचे नॉर्कोटिक्स टीम त्या ठिकाणी पकडते. आणि ह्या सर्व न्यूजमुळे आज पिंगुळी, कुडाळ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव आपलं मोठ्या प्रमाणावरती खराब होत चाललेलं आहे. याच विषयावरती अनुसरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या टीमने संशयित जो आरोपी पकडला आहे परवेज अली खान, त्याचा MIDCमध्ये एका कंपनीमध्ये सततचा वावर होता आणि त्या वावरासंदर्भात कुडाळ पोलीस स्टेशनला आम्ही दिनांक 2/10/2024 रोजी लेखी पत्र देऊन पोलिसांना इंटिमेट केलेलं. त्यामध्ये या कंपनीचा प्लॉट नंबर MIDCचा, त्या कंपनीचं रजिस्टर असणारं नाव हे या पत्रामध्ये नमूद केलेलं होतं. अशी अशी सस्पेक्टेड घटना किंवा गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत, तुम्ही त्या ठिकाणी लक्ष द्या, हे पोलिसांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलेलं होतं. चर्चा करत असताना पोलिसांबरोबर आम्ही ड्रग्ज, गांजा ह्याचा उल्लेख सुद्धा बोललेलो होतो पोलिसांबरोबर, परंतु त्या पत्रावरती किंवा त्या आमच्या निवेदनावरती कुठल्याही प्रकारचं पोलिसांनी गांभीर्य घेतलं नाही आणि त्यावरती पूर्णपणे दुर्लक्ष केलं आमच्या ह्या सगळ्या पत्रव्यवहारावरती. आणि तब्बल एक महिन्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा केला, जाऊन सर्वजण भेटलो की आमच्या बाबा ह्या पत्राचं तुम्ही काय केलं, तर चौकशी चालू आहे, बघतो असं उत्तर देण्यात आलं. सततच्या पाठपुराव्यानंतर एक साधारण 1-2 महिन्यानंतर आम्हाला पत्र देण्यात आलं की आम्ही परप्रांतीयांची चौकशी केली आणि तिथे ते सगळं आलबेल आहे असं आम्हाला त्या ठिकाणी चौकशी पोलिसांकडून सांगण्यात आलं. त्यावेळी पोलिसांकडे आम्ही हे सगळी इन्फॉर्मेशन दिली. त्यावेळी पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तो कोण सस्पेक्टेड माणूस आहे, त्याचं नाव काय, तो कोणती गाडी वापरतो किंवा काय आणखीन त्याच्याविषयीची माहिती द्या, डिटेल्स, त्याची कुठे जाणं आहे, कुठे येणं आहे, ते कधी त्याचा वावर आहे, कधी जातो कधी येतो, ह्या गोष्टी सांगण्या इतपत आम्ही तेवढी आमच्याकडे माहिती उपलब्ध नव्हती. पण जी आम्हाला संशयास्पद माहिती मिळाली ती सजग नागरिक म्हणून, एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी म्हणून लोकहितासाठी आम्ही ती पोलिसांकडे दिलेली. त्या बातमीमध्ये किंवा त्या पत्रामध्ये गोपनीयता होती की पोलिसांकडून कारवाई होईल म्हणून आम्ही त्याची वाच्यता इतर ठिकाणी कुठे केली नाही की त्याच्यामुळे ते सस्पेक्टेड माणसं अलर्ट होतील, कारवाई झाली पाहिजे, ही याच्या मागची आमची भूमिका होती. परंतु तसं काहीच झालं नाही आणि संबंधित कंपनीचा जो मॅनेजर आहे त्याचं नाव सियाज, सियाज, तर तो आणि हा आरोपी यांची रोज बैठक होते. ते त्या ठिकाणी रोज त्या कंपनीमध्ये येतात, रोज त्यांची उठबस असते. बरं, त्या MIDCमध्ये 150-200 कंपन्या आहेत, परंतु त्याच एका पर्टिक्युलर प्लॉटवरती आणि त्याच एका कंपनीमध्ये ह्यांचा वावर असल्याबाबतची माहिती आम्ही पोलिसांना दिली होती. तरीसुद्धा त्या ठिकाणी काय का हे झालं. बरं, ती कंपनी आहे ती भंगाराची कंपनी आहे. त्या कंपनीचे मालक हे स्वतः गोव्यातले आहेत. मालकांच्या 60-70 लाखाच्या वरच्या गाड्या आहेत. आता या भंगारातून एवढ्या मोठ्या अर्थ कारण काय आहे त्याच्या मागचं त्याची कल्पना नाही, पण ही सर्व माहिती आम्ही त्यावेळी पोलिसांना दिलेली. असा असा विषय चालू आहे, असं असं आहे, हे सगळं झालेलं. परंतु आता 2 दिवसापूर्वी जेव्हा गोवा पोलिसांनी 25 लाख रुपयाच्या मुद्देमालासह जेव्हा आरोपीला रंगेहात पत्रदेवीला पकडलं, त्यावेळी ही संपूर्ण जी काही आपली पोलीस यंत्रणा होती ती हादरली आणि ह्या सर्व विषयाला कामाला लागली. आता काय कोण कुठे फिरत होते, आम्ही ज्या ठिकाणी संशय व्यक्त केलेला त्या ठिकाणी पण पोलिसांच्या वाऱ्या वाढल्या त्या संबंधित कंपन्याकडे, त्या कंपनीमध्ये. ह्या सर्व घटना घडल्यानंतर कुठेतरी ही गोष्ट आम्ही सजग होतो, आम्ही अलर्ट होतो, ही बाब सर्वांसमोर सांगण्यासाठी आज आम्ही ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. ही जी 25 लाख रुपयाचा माल आज गोव्यामध्ये जाताना पकडला, तो पहिल्यांदाच पकडला असं नाही. आज त्याची टीप पोलिसांना मिळाली, वारंवार ती गोष्ट घडत होती म्हणून आज पोलिसांनी, पण याच्या आधी करोडो रुपयाचा मुद्देमाल किंवा करोडो रुपयाचे ड्रग्सची तस्करी निश्चितपणे झालेली आहे, याबद्दल कोणतीच शंका नाही. आणि परत मुंबईतून हा माल गोव्याकडे जात होता, म्हणजे ह्या मोठ्या टोळीमध्ये ह्या सर्व गोष्टींचा लिंक आहे, ह्याच्या पाठीमागे मोठं रॅकेट आहे. आता पोलिसांच्या ह्या कारवाईमध्ये फक्त आरोपीला अटक करून कारवाई करून सोडून दिलं जात आहे की त्या आरोपीच्या पूर्ण मुळापर्यंत शोधण्याचं पोलीस त्या ठिकाणी त्याला इम्पॉर्टन्स देत आहेत. आता हे सर्व आहे ते गोवा पोलिसांकडे आहे. मग त्या अनुषंगाने आमच्याकडे जी काही माहिती आहे, आमच्याकडे जी काही आणखीन इन्फॉर्मेशन आहे ती आम्ही गोव्याच्या नॉर्कोटिक्स टीमला जाऊन भेटून देण्याचे आमचं एकमत केलेलं आहे आणि त्या पद्धतीत आम्ही पुढे आगामी काळात करू. बरं, ही सर्व जी काही परप्रांतीय लोकांविषयीच्या काही ह्या अशा गोष्टी घडत आहेत त्याविषयी मनसेकडून वारंवार निवेदनं दिली गेली आहेत. जवळजवळ 10 ते 15 निवेदनं परप्रांतीयांच्या माध्यमातून दिलेली आहेत. आज पिंगुळी आणि कुडाळचं नाव घेतलं जात आहे, परंतु सस्पेक्टेड आरोपी परवेज अली खान हा प्रॉपर उत्तर प्रदेशचा आहे. आरोपीचं मूळ हे उत्तर प्रदेश आहे. लॉकडाऊनमध्ये तो पिंगुळीला आला, पिंगुळीला त्याने एका ठिकाणी आश्रय घेतला आणि तो आज त्या ठिकाणी आरोपी म्हणून अटक झालेला आहे. परंतु हा प्रॉपर इथला मुस्लिम नाही, त्याच्यामुळे कुठेतरी ह्या नवीन ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या धार्मिक तेढामध्ये हे तेढ येता कामा नये, कारण हा मूळ उत्तर प्रदेशचा मुस्लिम आहे. हे म्हणजे ही सुद्धा आम्ही माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर आज गोव्याच्या न्यूज चॅनलमध्ये सिंधुदुर्ग आणि कुडाळ ह्याचा फार मोठ्या प्रमाणावरती उदो केला की बघा, गोव्या राज्यात आमच्या ड्रग्ज कुडाळमधून, सिंधुदुर्गमधून आलेत. मग असं असताना आज कुडाळ आणि पिंगुळी किंवा सिंधुदुर्गातल्या लोकांना गोव्यामध्ये एक वेगळ्या नजरेने आज भविष्यात पाहिलं जाणार आहे. ही घटना ह्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर ही पण ह्या गोष्टीला खूप मोठा गांभीर्याने आपण सर्वांनी घेतलं पाहिजे की आज कुडाळ म्हटल्यानंतर तुम्ही कुठेतरी कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाल, कुठल्या आणखीन रिलेटिव्हकडे जाल, तर त्या कुडाळ मग त्यांना ती गोष्ट क्लिक होईल की आज बाबा 25 लाख रुपयाचं ड्रग्ज त्या ठिकाणी कुडाळ आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आला. त्याचबरोबर आज सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे किंवा त्याला मान्यता मिळालेली आहे. मग उद्या आमच्या पर्यटन जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या ड्रग्सच्या नावाला आमचं नाव जोडल्यामुळे ह्या आमच्या उद्योग व्यवसायांवरती पण पर्यटकांचा परिणाम होऊ शकतो, अशी सुद्धा भीती आमच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे. ह्या बरं, ही ही जी काही तस्करी आहे ती ह्या स्वतः हे ह्या ड्रग्सचे अधीन झाल्यामुळेच ह्यांची ही लिंक आहे. आणि त्याचबरोबर कुडाळमधलेही युवक किंवा कुडाळमधलेही आणखीन त्याचे सहमित्र परिवारातले लोक ह्या सगळ्या ह्या उद्योगांमध्ये सहभागी असण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामधून ह्या नवयुवकांमध्ये व्यसनाधीनता आणि चोरी, खून, बाकीच्या गोष्टी, दरोडे, ह्या व्यसनासाठी पैसे कुठून आणणार, ह्या सगळ्या गोष्टींची पण भविष्यात वाढ होऊ शकते, ती सुद्धा आमच्या मनामध्ये भीती आहे. त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी आल्या आल्या सांगितलं की दारू, जुगार, मटका, ड्रग्ज बिग्स ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही आता म्हणजे फार हे जायचं म्हणजे अजिबात खपवून घेणार नाही. परंतु पालकमंत्री त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलून गेले, परंतु पालकमंत्र्यांना एक विनंती आहे की तुम्ही पाठीमागे जे काय बोलतात ते पाठीमागे बघा, ते अधिकारी ते फॉलो करतात की नाही. ही एक पालकमंत्र्यांना आमच्याकडून एक विनंती आहे. तुम्ही बोलतात पण त्याच्या पाठीमागे अधिकारी काय करतात की नाही ते पण तुम्ही भविष्यात त्याच्यावरती पण लक्ष ठेवा. त्यामुळे आगामी काळात आम्ही ह्या सर्व जी काय आमची माहिती होती त्याविषयीची आम्ही गोव्याच्या नार्कोटिक्स टीमला भेटण्याचं आमचं मनोधैर्य आहे. आणि पोलिसांनी पण अलर्ट राहून ह्या ज्या काय मी आता शंका आणि भीती व्यक्त केली आहे त्याविषयी अलर्ट राहून मग आपलं भविष्यात काम करावं. कुठेतरी आज 25 लाखाचे ड्रग्ज जप्त झाल्यानंतर खडबडून जागी झालेली पोलीस यंत्रणा आहे, तिनं नेहमी ह्या सर्व गोष्टींमध्ये आपलं लक्ष आणि काम योग्यरित्या करावं अशी मागणी महाराष्ट्र निर्माण सेनेकडून आम्ही करतोय.
मग इथल्या व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाहीच का?
नाही, पण इथल्या व्यवस्थेवर पत्र दिलात ना.
नाही, तुम्ही PI ला दिला, SP ला तुम्ही हे केलं?
नाही नाही, आम्ही स्थानिक लेवलला पोलिसांना दिलेलं, त्यांनी त्या विषयाविषयीची माहिती आणखीन त्यांना त्याबद्दल जड जात असेल तर त्यांच्यापेक्षा वरची टीम आहे, LCB आहे, आणखीन त्याच्यावरती टीम आहे, त्यांनी त्यांना गांभीर्य दिलं पाहिजे. एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष जेव्हा PI बरोबर जाऊन जी माहिती देतो त्याला काहीतरी गांभीर्य आहे ना.
बरं, पर्टिक्युलर ह्याच्यात म्हटलंय बघा, फक्त मी कंपनीचं नाव आणि प्लॉट नंबर जाहीर बोलत नाही, तर तुम्ही म्हणजे पाहिजे तर वाचू शकता तुम्ही. परप्रांतीयांचं वावर आणि पोलीस नोंद घेण्याबाबत MIDC येथील प्लॉट नंबर डॉट डॉट, कंपनीचे नाव डॉट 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 डॉट, कुडाळ अमुक ठिकाणी, पर्टिक्युलर जिओग्राफिक लोकेशन येथे बेकायदेशीररित्या परप्रांतीयांचा मोठ्या प्रमाणावर वावर असून वास्तव्य आहे. या ठिकाणी काही बेकायदेशीर कृत्य, हे फक्त लिहिण्यामागचा उद्देश काय, आम्ही ते फक्त बोलताना चर्चा केली, लिहिताना हे लिहिलेलं कृत्य असण्याची शक्यता आहे. रात्री लेट नाईट त्या ठिकाणी वर्दळ असते अशी स्थानिकांकडून तक्रारी मिळाल्या आहेत. तरी संबंधित परप्रांतीय माणसांची तपासणी करून नोंदणी आहेत की नाही याची खात्री करावी. नोंदणी नसल्यास मालकावर प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे. केलेल्या कारवाईविषयी लेखी कळवावे. आणि जेव्हा आम्ही हे पत्र यांना दिलं त्यावेळी ड्रग्ज या शब्दाचा मी स्वतः उल्लेख केलेला, गांजा या शब्दाचा मी उल्लेख केलेला, या सर्व गोष्टी मी PIना सांगितलेल्या.
मग ह्या ज्याच्या तस्करीत कुडाळ पोलिसांचा हात आहे का?
नाही, हात असण्याचा काही प्रश्न नाही, पण त्यांनी त्या विषयाला गांभीर्याने घेतलं नाही. पोलिसांनी 2 महिन्यानंतर गेले तिथे, चौकशी केली, त्यांचे सगळे आधार कार्ड वगैरे चेक केले, सगळं झालं, सगळं झालं, हे सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. केल्याबाबत आम्हाला पत्र पण दिलं 2 महिन्यानंतर की असं असं केलं. मग आमच्या सततच्या पाठपुराव्यानंतर हे झालं, लगेच इन्स्टंट त्याविषयीची हे घेतले नाही. आणि आम्ही हे बोललेलो, ड्रग्स, गांजा, आज त्या कंपनीचा त्याच्यामध्ये सहभाग असेल, त्या मालकाचा सहभाग असेल, ह्या गोष्टी नंतर तपासातल्या राहिल्या. परंतु तो आरोपी आज 150-200 कंपनी असताना त्याच कंपनीत रोज का जात होता, त्याच कंपनीविषयी आम्ही संशय का व्यक्त केला, पर्टिक्युलर नाव, प्लॉट नंबर हे इथपर्यंत पोलिसांना आम्ही माहिती दिलेली, केलं नाही.
तरी पण पोलिसांनी काय केलं?
पत्र आहे आमच्याकडे.
म्हणजे पोलिसांचा
हा, मग पोलीस तेच सांगतो, पोलिसांनी गांभीर्याने घेतलं नाही विषय.
तुमचं म्हणणं काय, तुमचं काय म्हणणं?
पोलीस सहभाग आहे, लागेबांधे असतील त्याच्याविषयी आम्ही आमच्याकडे आज
पोलिसांचे लागेबांधे असतील यांच्यावर
नाही, ठोस असं नाही,
ठोस असं नाही. तुम्ही सांगा ना, असं कसं
तुम्ही सांगा ना, तुमका
एवढं एवढं देऊन सुद्धा तुमचं शक्यता आहे. ओके, बरोबर बरोबर. पोलिसांचेही लागेबांधे असण्याची शक्यता आहे.
आमच्याकडे जे साधक बाधक, आमच्याकडे जी इन्फॉर्मेशन सामाजिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे आमचे सर्व क्षेत्रातल्या माणसांची रोजची उठणं बसणं आहे, रोजची आम्हाला माणसं भेटतात, त्यामुळे काही इन्फॉर्मेशन आम्हाला कार्यकर्ता म्हणून लोकांकडून मिळत असते.
आहे पोलिसांची ना,
त्याच MIDC एसपींची कार्यशाळा झाली होती.
हो, झाली होती.
पोलिसांवरही संशय आहे.
त्याच प्लॉटच्या बाजू.
हो, 100 मीटरवर हो झाली होती. SP साहेब आले होते, त्यांनी आश्वासन पण दिलेलं.
ओके.
पत्र देऊनही पोलिसांनी काय केलं नाही, म्हणजे पोलिसांवर कार्यपद्धतीवर संशय आहे.
आज काय विषय आहे बघा, आरोपी गावडे साहेब, आज आरोपी अटक झाला आहे आणि त्या आरोपीचा आम्ही संशय व्यक्त केलेल्या कंपनीमध्ये रोजचं उठणं बसणं होतं आणि आम्ही ही गोष्ट पोलिसांना सांगितली होती.
ती नंतर अटक झाली आता.
हा.
तुम्ही 2 महिन्यात देऊन सुद्धा त्यांनी काय केलं?
10व्या महिन्यात दिला, म्हणजे 6 महिने 6 महिने झाले या पत्राला.
6 महिने झाले.
दिनांक 2/9/2024 रोजी आम्ही पत्र दिलंय.
बरं, जो ज्या ठिकाणी स्पॉटला तुम्ही संशय व्यक्त केला त्या ठिकाणी पोलिसांचा इजा असते का?
ये जा ना, ह्या सगळ्या उलथा पालथ झाल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी गेले होते.
ओके.
तरी पण त्यांना काय आढळलं नाही.
नाही, हे बघा, ड्रग्ज सारखी गोष्ट ही त्याची व्हॅल्यू छोटी असली तरी किंमत मार्केटमध्ये मोठी असते. पोलीस जाऊन त्या ठिकाणी त्या एवढ्या मोठ्या परिसरामध्ये शोधू शकत नाही, पण पोलीस काय करू शकतात? पोलिसांकडून कुठली अपेक्षा होती?
कुडाळ पोलिसांच्या कार्यपद्धती
पोलिसांकडून कुठली अपेक्षा होती? तिथे असणाऱ्या व्यक्तींची चौकशी करणे, त्यांचं कोणाबरोबर काय काय संबंध आहेत, त्यांचे व्यवहार काय आहेत, इथे कोण येतं कोण नाही, त्याची चौकशी करणं अपेक्षित होतं. पोलिसांनी जाऊन तिथे ड्रग्ज शोधणं हे आम्हाला अपेक्षित नव्हतं, पण त्या माणसांची चौकशी करा. आज आम्ही सांगतो ना, सियाज हा तिथला मॅनेजर आहे, सियाज, त्याचा आणि त्या आरोपीशी रोजचे संबंध होते. आणखीन बरीच माणसं आहेत ज्यांची त्या त्या ठिकाणी उठणं बसणं आणि रोजची बैठक होतात.
लोकल.
लोकल.
पकडलेले आरोपी आणि इतर म्हणजे त्यांचे व्हॉट्सअप ग्रुप पण आहेत अशी आमची माहिती आहे.
इतर.
ते व्हॉट्सअप ग्रुपवर
राजकीय घटक सुद्धा असतात त्याच्यात.
आज समाजातले काही इतर काही घटक असतील, आता त्याबद्दल काय हे काम आमचं नाही, पोलिसांचं आहे. हे प्रश्न तुम्ही पोलिसांना विचारा. आमच्याकडे जी काही इन्फॉर्मेशन होती त्याच्याबद्दल.
कुडाळ पोलीस त्यांच्या ज्या काही कारवाई असतात ना, 24 तासात दोषारोप पत्र वगैरे दाखल केले, ते आम्हाला बातम्या वगैरे देतात, पण अजूनपर्यंत काही महत्वाचे गुन्हे आहेत ते कुडाळ पोलिसांकडून उलगडले गेलेले नाही. त्याच्यातलं एक महत्वाचं म्हणजे राहुल महाराज मठातली चोरी. अजूनपर्यंत ते कुडाळ पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल तुम्ही काय सांगाल?
कार्यक्षमता, पोलीस आपलं काम करतायत, परंतु त्यांनी ज्या गांभीर्याने त्या गोष्टी हाताळल्या पाहिजेत तर त्या हाताळत नाहीत. आता त्या राहुल महाराजांच्या त्या ठिकाणी चोरी झाली, त्या ठिकाणी सीसीटीव्ही पण होते, सीसीटीव्हीचे फुटेज पण आहे आज पोलिसांकडे उपलब्ध. त्या आधारावरती त्यांनी जे काम, जी कार्यक्षमता दाखवली पाहिजे. आज टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे. आज सर्व आपल्या जिल्ह्यामध्ये टेक्नॉलॉजीच्या लॅब आणि ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. व्हॉइस चेक करता येतो, व्हिडिओ चेक करता येतो एखाद्या व्यक्तीचा. ह्या सगळ्या गोष्टी यंत्रणा आहेत, त्याचा वापर केला पाहिजे.
या निवेदनानंतर एसपींशी बोलला होतो मी.
नाही बोललो का मी? काय झालं माहिती ना की बंद झालं ना कॅमेरे.
नाही, ऑन
हे पत्र दिल्यानंतर आम्ही आमच्याकडे त्याबद्दलचे पोलिसांना आम्ही भेटल्यानंतर पोलीस म्हणायला लागले, मग त्याचं नाव काय आहे, कोण, आता पर्टिक्युलर व्यक्तीचं नाव आम्हाला त्यावेळी माहीत नव्हतं, पण अशा पद्धतीतलं आहे त्या ठिकाणी होत आहे ह्याची कल्पना आम्हाला झालेली. पोलीस आम्हाला विचारले, मग त्याचं नाव काय, तो कुठे राहतो, त्याची कसली गाडी आहे, हे कसं आम्ही सांगू शकतो?
तक्रारदाराकडे चौकशी केली.
हा?
तक्रारदाराकडे चौकशी.
हा, आम्हाला ते विचारले म्हणून आम्ही त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही फक्त त्या शब्दाचा, परंतु चर्चा करत असताना सर्वांसमक्ष सगळे आमचे पदाधिकारी होते, पोलिसांचे पण त्या ठिकाणी दोन अधिकारी होते, ड्रग्ज आणि गांजाचा मी सरळ सरळ उल्लेख त्यावेळी केला होता. आता त्या कंपनीशी संबंध असतील नसतील, पण वावर तर होता.
नाही, 6 महिने निवेदन दिल्यानंतर तुम्ही एसपींकडे सुद्धा लक्ष वेधलं पाहिजे होतं ना.
एक महिन्यानंतर आम्ही सर्वजण जाऊन पीआयना भेटलो.
हा, परत?
हा, सर्वांना भेटलो प्रत्यक्ष आणि सांगितलं, साहेब, आमच्या पदाधिकाऱ्यांकडून निवेदन झालेलं, त्याचं काय झालं?
पण एसपींना न भेटण्याचं कारण काय?
नाही, आमच्याकडे ठोस तसं काहीच नव्हतं ना.
आता एवढे तुमच्या
नाही, नाही, ठोसचा विषय नाही, हो.
नार्कोटिक शकता असं म्हणता.
नाही, आता एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या साहेब, आता सियाज मॅनेजर हा परवेज अली खान ह्याची आयडेंटिटी झाली.
मग पीआयचं वर इथं बरोबर.
त्या अनुषंगाने आता परवेज अली खान हा इथे गेली लॉकडाऊन पासून राहतोय पिंगुळी. मग त्या अनुषंगाने आमच्याकडे आता नंतर नाव डिक्लेअर झाल्यानंतर आणखीन त्याच्याविषयीची आम्ही सर्च केला, हा कोणावर उठतो, कोणावर बसतो, कुठे जातो, काय करतो, म्हणून एवढी माहिती आज सांगू शकतो.
नाही, ठोस नसलं तरी संशय व्यक्त केल्यावर तुम्ही एसपींचे लक्ष आणून दिलं पाहिजे होतं. कुडाळ पोलीस हो, काय 6 महिने
PID जर नाही तुम्हाला माहिती तर वरिष्ठांकडे जायला पाहिजे होतं.
पत्र कॉपी टू SP झालं पाहिजे होतं.
नाही, ठीक आहे, आता 6 महिने त्याच्यात गेले ना, वरिष्ठांना भेटायला होतं.
किंवा तुम्ही आता ऑन ह्याच्यावर तुम्ही असं तरी म्हणा की आम्ही कुडाळ पोलिसांना दिल्यानंतर
मी पत्र देऊन पर्टिक्युलर त्या प्लेसची इन्फॉर्मेशन दिली होती, परंतु पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. पोलिसांनी आपल्या आवाक्याच्या बाहेरचं किंवा त्याच्यामध्ये आणखीन कॉम्प्लिकेशन्स आहेत तर ते केस किंवा ती जी माहिती होती किंवा ही जी इन्फॉर्मेशन होती ती वरिष्ठ पातळीवर दिली पाहिजे होती. आज पोलीस <clears throat> phone ट्रॅपिंगपासून ते CDR रिपोर्टपासून त्या सर्व गोष्टींचं टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. वरिष्ठ लेवलला त्या गोष्टी कार्यालयात बसून पण चेक करता आल्या असत्या, तिथल्या माणसांचे CDR report घेता आले असते, कोण काय करतोय त्याच्याविषयीची माहिती घेता आली असती. म्हणजे कुडाळ पोलिसांच्या कक्षेबाहेरच्या यंत्रणा सुद्धा ह्या विषयामध्ये वापरता आल्या असत्या, परंतु त्यांनी त्या वापरणं महत्त्व त्यांना त्याचं वाटलं नाही, त्यामुळे त्यांच्याकडून त्यांच्या बाबतीत ही अकार्यक्षमता इथे दिसून येत आहे.
जेव्हा नार्कोटिक्सचा प्रश्न येता ना, तेव्हा तो गुन्हो.